पोलीसचं जे काय मॅटर चालू आहे, पेपर आहे, तो जानेवारी महिन्यात होणार आहे. आणि आणखी महत्त्वाचं म्हणजे नवीन भरतीची जाहिरात कधी येईल त्याच्याबद्दल थोडीशी माहिती भेटली आहे की फेब्रुवारी मार्चमध्ये नवीन जाहिरात राहील, परंतु त्याच्यातही फॉर्म भरून ठेवणार आहे आणि 2 ते 3 महिने गॅप राहील, कारण की अगोदरच मुले ट्रेनिंगवर गेलेले आहे आणि फक्त ॲड येईल, फॉर्म भरून ठेवला जाईल अशी एक माहिती मिळाली. आणखी महत्त्वाचं म्हणजे वनरक्षकची नवीन ॲड येणार आहे, त्याच्याबद्दल एक माहिती मिळाली. त्याच्या अगोदर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता हे जे रेल्वेचे जागा निघालेल्या आहेत त्याच्यासाठी हे NTPC पुस्तकाबद्दल थोडी माहिती देऊन देतो. हे जे पुस्तक आहे NTPC पुस्तक, ह्या पुस्तकामध्ये जबरदस्त मराठीमध्ये संपूर्ण विश्लेषणासहित माहिती तुम्हाला आलेले अगोदर झालेले प्रश्न व संभाव्य प्रश्न संपूर्ण तयारी ह्या पुस्तकातून करून घेतलेली आहे. NTPC व ग्रुप डीची जर फॉर्म भरले असेल रेल्वेचे तर हे पुस्तक एकदा नक्की अभ्यासा. सचिन कुरंद सरांचं हे पुस्तक आहे, विजयपथ पब्लिकेशन पुण्याचं. ठीक आहे, दुसरी आवृत्ती आहे. चला येऊ आपल्या पॉईंटकडे. आपला महत्त्वाचा मुद्दा आजचा हा होता की नवीन भरती खरंच येईल का, तर आपण जास्त काही टाईमपास करत नाही, व्हिडिओ मोठा लांब लचक करायचा नाही आहे. नवीन भरती 9 फेब्रुवारीची तारीख अशी गृहीत पकडलेली आहे, 9 फेब्रुवारीला ॲड येणार आहे बा. परंतु आली फेब्रुवारी मार्चमध्ये जर ॲड आली तरी पण भरती लगेच मार्च एप्रिलमध्ये तर चान्सेस कमी आहे, जे आहे तेच सांगत आहे, म्हणजे असं तुम्हाला गुंतवून ठेवायचा काही विषय नाही आहे. लगेच भरती प्रक्रिया तर राबवणार नाही, कारण की आताच भरती झाली. परंतु आपल्याजवळ 6 ते 8 महिने आहे, आता इथून 6 महिने आहे, अशा हिशोबाने अभ्यास करसान प्रामाणिकपणे जर 2 तास सकाळी ग्राउंड आणि एखादा क्लास आणि त्याच्यासोबत सराव हा जर तुमचा असन तर प्रामाणिकपणे येणाऱ्या 2025मध्ये तुमची एक पोस्ट नक्की निघन, हे मात्र तेवढं खरं आहे. ठीक आहे. आणखी महत्त्वाचं म्हणजे त्यासोबतच तुमचं नुकसान काहीच नाही आहे. अदर एक्झामची तयारी जे करणारे विद्यार्थी आहे, सिलेबस एकच असतो, गणित, बुद्धिमत्ता, मराठी व्याकरण, GK, सामान्य ज्ञानमध्ये आणि गणित आपलं सॉरी इंग्रजी व्याकरण एक वेगळा विषय, इंग्रजी आणि मराठी व्याकरण हे विषय धरून अभ्यास करणारे पोरं हे कुठंच मागं राहत नाही, कारण की डिपार्टमेंटमध्ये कोणतीही परीक्षा द्या तुम्ही, तुम्हाला गणित, बुद्धिमत्ता, मराठी व्याकरण, GK हे विचारणारच. ठीक आहे, हे सर्व विषय त्यामध्ये येतेच. म्हणून फक्त पोलीस भरतीच नाही तर अदर सर्व एक्झामची तयारी आता म्हणजे सर्व ॲड आता ह्या जानेवारी महिन्यापासून तुम्हाला पाहायला मिळेल, सर्व ॲड निघणार आहे. ठीक आहे, म्हणून तुमचं नुकसान तर नाहीच. पण पोलीस भरती करणारे विद्यार्थी अभ्यास करत असतानाच फिजिकलची प्रॅक्टिस सकाळून 2 तास चालू ठेवा. नवीन विद्यार्थी शक्यतो 2 तास धावणं चालू करा तुम्ही, धावणे गोळा फेकणे, धावणे गोळा फेकणे हे 2 विषय तरी सध्या 100 मीटर टायमावर पाहता येते, धावणारा पुट्टा 100 मीटर मारून देते, परंतु प्रॅक्टिस करावं लागते त्याची, असं नाही म्हणत की प्रॉपर प्रॅक्टिस नाही करावं लागत, 100 मीटरची प्रॅक्टिस करावं लागते, परंतु धावणे गोळा फेकणे, धावणे गोळा फेकणे हे 2 इव्हेंट तुम्ही सध्या चालू द्या कंटिन्यू, आणि आपल्या 1-1.5 तासाचा क्लास असेल एखादा क्लास जॉईन करू टाका आणि दिवसभर आपला अभ्यास गणित, मराठी व्याकरण, बुद्धिमत्ता आणि GK याला वेळ द्या. चालू घडामोडी हे टायमावर करता येते, चालू घडामोडीच्या मागं लागू नका. ठीक आहे.
फेब्रुवारी मार्चमध्ये सांगितलं मी तुम्हाला चान्सेस, आणि आली जाहिरात तरी पण फॉर्म वगैरे भरून घेतला जाईल. ठीक आहे. आणखी महत्त्वाचं म्हणजे हे जाहिरात नाही आली तर वनरक्षकाची जाहिरात ही कन्फर्म आहे. ठीक आहे, कन्फर्म आहे. दारूबंदीची पण पुन्हा ॲड आहे. आणि जलसंपदाच्या जागा सांगितल्या तर पशुसंवर्धनाच्या जागा सांगितल्या. आणि पोलीस भरतीचा आकडा हा 7000 प्लस असणार, जवळपास 7000पेक्षा जास्त जागा यावर्षी राहील. ठीक आहे, कारण की भरपूर जागा भरलेल्या आहे, 7 ते 8 हजार पदं भरायचे आहे. आणखी महत्त्वाचं म्हणजे आता तुम्हाला कोणत्या टॉपिकवर व्हिडिओ पाहिजे ते कमेंटमध्ये टाका. ज्या टॉपिकवर व्हिडिओ पाहिजे त्याच टॉपिकवर उद्याचा व्हिडिओ येईल. रोज एक व्हिडिओ येणार आहे. अभ्यास कसा करायचा, फिजिकलची प्रॅक्टिस कशी करायची, पेपर कसा सोडवायचा, संपूर्ण नॉलेज आपल्या आपल्या अनुभवातून आपल्या या चॅनलवर देत असतो. त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. या व्हिडिओमध्ये इथे थांबू. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा.